नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले बाराशे क्विंटल, कमीत कमी दर आणि सर्वसाधारण दर जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती चंद्रपूर येथे अवकालेले एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले बासष्ट क्विंटल, कमीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी येथे अवकालेले दोनशे अठरा क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार एकवीस रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सत्तावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही सात हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल एकोणऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल कापूस.